जिल्हा परिषद शाळा ब्राह्मणवाडी शाळेत नवीन वर्षाच्या सुरुवातीला विधान परिषद आमदार श्रीकांत भारतीय यांच्या आमदार स्थानिक विकास निधीतून digital inter active display flap बोर्डचे वाटप करण्यात आले आहे. आमदार श्रीकांत भारतीय यांनी दापोली तालुका दत्तक घेतलेला असून डिजिटल स्कूल संकल्पनेतून तालुक्यातील शाळांना असे बोर्ड वाटप करण्यात आले आहेत. सदर बोर्ड मिळवण्यासाठी भाजपा उत्तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष केदार साठे, सरचिटणीस श्रीराम इदाते यांचे मोलाचे योगदान आहे. सदर बोर्डचा उद्घाटन समारंभ जालगाव ग्रामपंचायतीचे सरपंच अक्षय फाटक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी समाज कल्याण सभापती चारुता कामतेकर याही उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना शाळेच्या सोयीसुविधा आणि कायापालट करण्यासाठी ग्रामपंचायत सर्वतोपरी मदत करेल असे आश्वासन सरपंचांनी दिले. शिक्षक आणि विद्यार्थी या शैक्षणिक साहित्याचा आपल्या विकासासाठी व गुणवत्तेसाठी पुरेपूर उपयोग करतील असे अभिवादन शाळेच्या वतीने शिक्षक संदीप जालगावकर यांनी दिले. या कार्यक्रमाला जिल्हा सरचिटणीस श्रीराम इदाते, संजय सावंत, भाजपा तालुका अध्यक्ष, गावसाई अध्यक्ष अशोक जालगावकर, उपसरपंच राजेंद्र चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील भाटकर, चारुता आठले, रिया घाग, संपदा धोपट, संदीप बटावळे, प्रसाद फाटक, अमित आलम, ब्राह्मणवाडीचे अध्यक्ष गजानन कांबळे, महिला अध्यक्ष गंधाली कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष विकास लिंगावळे, वाडी प्रमुख पदाधिकारी, केंद्रीय प्रमुख जालगाव दीपाली जुयेकर, पोलीस पाटील धीरज कदम, ग्रामविकास अधिकारी साळवे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष प्रांजल बने, सर्व सदस्य, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक नांदिसकर व सहकारी अशोक मळेकर, रसाळ मॅडम यांनी कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार शिक्षक संदीप जालगावकर यांनी मानले.
नमस्कार. आज आपण माननीय आमदार श्रीकांतजी भारतीय यांनी त्यांच्या स्थानिक विकास निधीमधून एकूण दापोली तालुक्यामधल्या बत्तीस शाळांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचा असा डिजिटल इंडियामध्ये आपण अति स्मार्ट टी व्ही बत्तीस शाळांना दिलेला आहे. तो देत असताना त्यातला आज जालगाव आणि ब्राह्मणवाडी अशा दोन शाळांच्या डिजिटल आणि स्मार्ट टी व्हीचं आज आपण उद्घाटन केलेलं आहे. ते करत असताना अतिशय चांगल्या प्रकारचं त्यातून मुलांना फायदा होईल. त्याच्यानंतर मुलांचं शिक्षण अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे अपडेटेड जे जे गोष्टी येत असतात त्याचा मुलांना त्याचा नक्कीच फायदा होईल. ते करत असताना आज माजी जिल्हा परिषद सदस्या चारुता कामतेकर मॅडम, त्याच्यानंतर भाजपचे जिल्ह्याचे सचिव भाऊ इदाते, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष भाजपचे संजयजी सावंत, त्याच्यानंतर जालगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच राजन चव्हाण, सगळे ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे गावातील म्हणजे आज आत्ता आपण ब्राह्मणवाडी शाळेत आहोत तर ब्राह्मणवाडी शाळेतील सगळे शिक्षक, त्याचप्रमाणे पालकवर्ग आज उपस्थित होता. अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम करण्यात म्हणजे उद्घाटन चांगल्या प्रकारे करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये एकूण अजून कुठच्याही प्रकारचे जे जे कामं आपल्याला करायला लागणार आहेत ते सुद्धा आपल्याला श्रीकांत भारतीय आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे की त्याची तुम्हाला आम्ही म्हणजे तुम्ही यादी द्या आणि त्याचं चांगल्या प्रकारे आपण लवकरात लवकर ती सगळी कामं आपण पूर्ण करू असंही त्यांनी आपल्याला ग्वाही दिलेली आहे. तर आपण सगळ्या पूर्ण गावाच्या वतीनं, शाळेच्या वतीनं आणि जमलेल्या सग सगळ्या लोकांच्या वतीनं आपण श्रीकांतजींचा आपण धन्यवाद देतो.
नमस्कार. डिजिटल इंडिया या संकल्पनेचा पाठपुरावा करताना महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार सन्मान्य श्रीकांतजी भारतीय यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या आमदार निधीतून दापोली तालुक्यातील बत्तीस शाळांना interactive digital smart board display board प्राप्त झालेला आहे आणि त्याचंच उद्घाटन आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्राह्मणवाडी येथे सन्माननीय सरपंच अक्षयजी फाटक आणि इतर सन्मान्य सदस्य यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेला आहे. तर मी शाळेच्या वतीने, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने सन्माननीय आमदार श्रीकांतजी भारतीय यांचे आभार मानतो की त्यांच्यामुळं आमच्या या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना डिजिटल स्कूलचा आणि डिजि डिजिटल अध्यापनाचा आनंद घेता येईल. आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीमध्ये त्याचं खूप मोठं योगदान राहील. त्याबरोबरच आमच्या जिल्हा परिषद रत्नागिरी आणि पंचायत समिती दापोली यांच्या वतीने सुद्धा त्यांना आम्ही लाख लाख धन्यवाद देतो.
सातारावर आव्हानाचे लावील अंतर. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
आव्हानाचे लावून छाताडावर.
बरोबर.
डिजिटल बोर्ड हे खूप सुंदर आहे आणि या डिजिटल बोर्डमुळे मी दररोज शाळेत येतो आणि जर आमच्या वर्गातले शिक्षक नसताना ह्या कि कविता असू दे किंवा धडा ह्यावर आम्हाला अभ्यास करायला, सराव, परीक्षा द्यायला खूप आवडतं आणि प्रश्न उत्तरं पण ह्याच्यावर येतात आणि मला डिजिटल बोर्ड भरपूर आवडतं.